दिवाळीचा दुसरा दिवस धनत्रयोदशी, धनतेरस. आजचा दिवस आहे संपत्ती, आरोग्य, दीर्घायुष्य यांचा उत्सव. दिवाळीच्या दुसऱ्या दिवसाला म्हणतात धनत्रयोदशी किंवा धनतेरस. धन म्हणजे संपत्ती आणि त्रयोदशी म्हणजे तेरावा दिवस. अश्विन कृष्ण पक्षातील तेरस हा दिवस भारतीय संस्कृतीत अत्यंत शुभ मानला जातो. धन्वंतरी देवीची कथा. पुराणानुसार आजच्या दिवशी समुद्रमंथनातून धन्वंतरी देव प्रकट झाले. त्यांच्या हातात होते अमृत कलश आणि औषधीचे ज्ञान. धन्वंतरी हे भगवान विष्णूंचे अवतार मानले गेले आहेत आणि त्यांच्याच आयुर्वेदाचे जनक म्हटले जाते. त्यामुळे या दिवशी धन्वंतरी देवीची पूजा केली जाते, आरोग्य, दीर्घायुष्य आणि निरोगी जीवनासाठी. यमदीपदानाची परंपरा. धनत्रयोदशीच्या दिवशी यमराज या मृत्यूदेवतालाही दीप अर्पण करायची परंपरा आहे. ही कथा प्राचीन काळातील आहे. एका राजकुमाराला त्याच्या जन्मकुंडलीनुसार अकाल मृत्यू येणार होता. पण त्याच्या पत्नीने घरभर दिवे लावले, सोन्याचे आणि चांदीचे नाणे दारात ठेवले आणि यमराजाला प्रार्थना केली. त्या दिवशी यमराजाने त्या घरात प्रवेश केला नाही आणि राजकुमाराचे प्राण वाचले. त्यानंतर या दिवशी संध्याकाळी दाराबाहेर दीप लावण्याची प्रथा सुरू झाली. त्या दीपाला म्हणतात यमदीप, जो आपल्याला संकटांपासून संरक्षण देतो आणि घरात शांतता आणि सकारात्मकता आणतो. आरोग्य आणि आयुर्वेदाचा दिवस. धनतेरस म्हणजे केवळ सोन्याचा नाही, तर आरोग्य संपत्तीचा दिवस आहे. धन्वंतरी देवीने दिलेले आयुर्वेदाचे ज्ञान आजही भारतीय संस्कृतीचा अभिमान आहे. या दिवशी काही जण आयुर्वेदिक औषधे, चूर्ण किंवा तुळशीचे रोपं घरात आणतात. हे मानलं जातं की त्यामुळे घरातील आरोग्य आणि शुभशक्ती वाढते. काही ठिकाणी या दिवशी लोक आपल्या औषधी, घरातील हळद, तूप, तुळस यांना धन्वंतरी देवाचे रूप म्हणून पूजा करतात. हीच परंपरा आपल्याला सांगते की खरं धन म्हणजे निरोगी शरीर आणि संतुलित मन. धनतेरसची खरेदी परंपरा. या दिवशी सोने, चांदी, भांडी, दागिने आणि धातूच्या वस्तू खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जाते. लोक मानतात की या दिवशी घेतलेली वस्तू लक्ष्मीचे आगमन घडवते आणि घरात संपत्ती टिकून राहते. प्राचीन काळी शेतकरी या दिवशी नवे नांगर, शेतीसाठी वस्तू घेत असतात, तर व्यापारी आपल्या खात्याची नवी बही सुरू करायचे, ज्याला लक्ष्मीपूजनाची सुरुवात म्हणतात. या धनतेरसला आपण सोने, चांदी नव्हे तर सद्गुण, आरोग्य आणि चांगले विचार यांचे सोने विकत घेऊया.